शिरूर ग्रामीणचे सरपंच विठ्ठल घावटे यांनी कुणबी दाखला मिळवण्यासाठी खोटी वंशावळ सादर केल्याचं न्यायालयात सिद्ध झाल्यानं त्यांचं सरपंच पद आता अडचणीत आलंय.
इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी ओबीसी राखीव असलेल्या शिरूर ग्रामीणच्या सरपंच पदासाठी सत्तावीस मे दोन हजार अठरा रोजी विठ्ठल घावटे आणि शिरूर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक नामदेव जाधव यांच्यात थेट लढत झाली होती. यावेळी निवडणुकीवर सर्व शिरूर पंचक्रोशीचं लक्ष लागलं होतं. या चुरशीच्या लढाईत विठ्ठल घावटे यांनी निसटता विजय मिळवला होता. त्यावेळी विठ्ठल घावटे यांनी कुणबी दाखला बोगस कागदपत्रे सादर करून मिळवल्याची तक्रार प्रतिस्पर्धी नामदेव जाधव आणि पुणे जिल्हा निवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी संघटनेचे संपत जाधव यांनी जात पडताळणी प्रमाणपत्र समितीकडे केली होती.
पत्रकार पत्रकार बंधूंनो, मी आपल्याला जी ग्रामपंचायत इलेक्शन सरपंच पदाची दोन हजार अठराची त्याबद्दल माहिती देऊ इच्छित आहे की आपली ग्रामपंचायतीची निवडणूक सत्तावीस पाच दोन हजार अठरा रोजी संपन्न झाली. त्या निवडणुकीमध्ये सन्माननीय विठ्ठल घावटे हे निवडून आले होते. ते कुणबी जातीच्या दाखल्यावरती निवडून आले होते, परंतु सदर दाखला त्यांचा हा खोटा असल्याचा, त्यांनी दुसऱ्याच्या वंशावळीचा दाखल्यामध्ये उपयोग करून दाखला काढल्याबाबत आणि त्यांची वंशावळ खोटी असल्याबाबतची तक्रार मी स्वतः संपत जाधव आणि माझे बंधू नामदेव जाधव यांनी पडताळणी समितीकडे केली होती. पडताळणी समितीकडे एकूण चोवीस कागदपत्राची तपासणी त्यांनी आणि आम्ही जे संपूर्ण पुरावे सादर केले होते त्याबाबतचे एकूण चोवीस पुरावे पडताळणी समितीपुढे सादर करण्यात आले होते. आणि तसेच त्यांनी विठ्ठल घावटे यांनी दोन वंशावळी पडताळणी समितीपुढे सादर केलेल्या होत्या. ह्या सर्व वंशावळी आणि कागदपत्राची संपूर्ण दक्षता पथकाने चौकशी केली. त्या दक्षता पथकामध्ये त्यांनी जे सादर केलेले पुरावे होते, आबा, जनी आणि सुंदरी हे तीन कुणबी पुरावे होते. आबा हा त्यांनी त्यांचा त्यांचे आजोबा म्हणून दाखवलेले होते, परंतु त्यांनी स्वतःचा जबाब पडताळणी समितीपुढे देत असताना खरं सांगितलेलं होतं की त्यांना फक्त शंकर आणि जयवंत ही दोनच मुलं आहेत आणि एक हौसाबाई नावाची त्यांना आजी होती असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे एक वयोवृद्ध साक्षीदार हरिभाऊ देंडगे, वयवर्ष नव्वद, त्यांनी साक्षीमध्ये त्यांना गणपती बाप्पू घावटे जे आमच्या घोटीमळ्यातले आहेत त्यांना फक्त शंकर आणि जयवंत ही दोनच आजोबा हे दोनच मुलं असल्याचे सांगितले. तदनंतर पाषाणमळ्यातले गोदाजी घावटे की ज्यांच्या घरात आबा जन्मलेला आहे त्यांचं त्यांनी ॲफिडेविट लिहून घेतलं. आम्ही त्यांना मग नंतर कॉल केला तर त्यांच्या उलट तपासणीमध्ये त्यांनी कोर्टापुढे साक्ष देताना सांगितलं की घोटीमळा येथील विठ्ठल घावटे यांच्या वंशावळीमध्ये शंकर आणि जयवंत ही दोनच मुले जन्माला आलेली आहेत आणि त्यांच्या वंशावळीमध्ये आबा, रंगनाथ आणि गोदा ही तीन मुले त्यांच्या वडिलांना जन्माला आलेली आहेत, त्यांनी त्यांच्या साक्षीमध्ये सांगितलं. आणि त्याचबरोबर जनी आणि सुंदरी ह्या दोन्हीही महिला पुरावे असल्यामुळे ते चालत नाही. आणि सांगायचं एक म्हणजे कोण काय करेल हे सांगता येत नाही की त्यांनी सुंदरी हा एक कुणबी पुरावा दाखल केलेला होता. सुंदरी यांचा जन्म एकोणीसशे सोळाचा आहे. सुंदरींचे त्या मालकाचं म्हणजे त्यांच्या पतीचं नाव नाना घावटे होते आणि त्यांच्या पोटी दादाभाऊ नाना घावटे हे मुलगा जन्मला आलेला आहे. कैलासवासी दादाभाऊ नाना घावटे यांचा मृत्यू दोन हजार सहा रोजी दोन हजार सहा साली वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी झाला. म्हणजे त्यांचा जन्म एकोणीसशे सदोतीसचा येतो आणि आई त्यांची आई मयत झालेली एकोणीसशे सोळा आणि मुलाचा जन्म झालेला एकोणीसशे सदोतीस, असं कधीही शक्य नाही. असा आम्ही संपूर्ण दाखला, त्यांचा जो मयताचा दाखला आहे तो समितीपुढे सादर करून युक्तिवाद सादर केला. नंतर समितीने हे सर्व कागदपत्र, विशेष म्हणजे विठ्ठल घावटे यांनी जी सादर केलेली कागदपत्रे होते त्यांनी तीन फेरफार सादर केले होते. त्या तिन्ही फेरफारमध्ये त्यांचे आबा हे वंशज असल्याचे कुठेही निष्पन्न झालेले नाही. पाषाणमाळा घावटे या पाषाणमाळ्यातले घावटे कुटुंबियातले जे आबा आहेत त्यांचे आम्ही कागदपत्र सादर केली, त्याच्यामध्ये आबा रंगनाथ गोदा ही तिन्ही त्यांचे वारस असल्याचे निष्पन्न झाले. आणि
प्रतिनिधी Anil Sonawane, N T V news Marathi, Shirur, Pune.